नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि चमचमीत अशी चवळी बटाटा टमाट्याची ग्रेव्ही. खायलाही फार टेस्टी लागते, बनवायलाही सोपी. कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, तोंडाला चव नसते. हिरवी चवळी तर बाजारात नेहमीच असते, तिची मिक्स भाजी मस्त होते. पाहूयात. तर अर्धा किलो एवढी हिरवी चवळी होती, म्हणजे शेंगा होत्या, त्या सर्व सोलून घेतल्यात. तर एक मोठी वाटी भरून हे चवळीचे दाणे निघाले आहेत. यात काही कोवळी शेंग होती एखाद, ती अशी मी मोडून घेतली. तर एक मोठी वाटी भरून चवळीचे दाणे, त्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतले आणि 2 लाल टमाटे. माझ्याकडे थोडेसे वांगे शिल्लक होते, त्यातलेही मी 2 ते 3 वांगी घेणारच आहे. मस्त अशी गावरान वांगे आहेत, तर त्याने अजून स्वाद येतो. तर मी इथे 2 ते 3 वांगी वापरणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, नाही टाकले तरी चालेल, पण मिक्स भाजी मस्त होते. त्यासाठी मी काही मसाले घेतलेत. अर्धी वाटी किसलेले खोबरे, 1 चमचा जिरे, 5 ते 6 हिरवी मिरची, 15 ते 16 लसण पाकळ्या, मुठभर अशी हिरवीगार कोथिंबीर आणि अर्धा ते पाऊण इंच एवढं आलं. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊयात. तर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, एखाद मिरची कमी जास्त घेतली तरी काही हरकत नाही. आता वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी असं अगोदर एकदा फिरवून घेतलं आणि फिरवल्यानंतर आता यात घालते 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे नसेल तर थोडासा साठवणीचा मसाला घेतला तरी काही हरकत नाही किंवा नाही घातला तरीही चालेल. आता वाटण असं तयार करून घेतलं. त्यानंतर मी इथे चवळी धुवून घेतली, सर्व पाणी निथळून घेतलं आणि वांगेसुद्धा मी असे मोठ्या कापमध्ये चिरून घेतले. तर वांगे बटाटे मी अशा ह्या मोठ्याच फोडी ठेवल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाटे किंवा वांगे असे लहान मोठे चिरून घेऊ शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया आपण आवश्यकतेनुसार तेल. तेल या भाजीला थोडंसं जास्त घातलं तरी काही हरकत नाही, नेहमीचं घालत असणार तरीही चालेल. आवश्यकतेनुसार तेल घालून घेतल्यावर गरम झाल्यावर त्यात घालूया पाव चमचा एवढी मोहरी, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग आणि आता वाटण. वाटण घातल्यावर मस्त असं एकसारखं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत परतवायचं आहे की तोपर्यंत वाटणाचं प्रमाण थोडंसं कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला एकसारखा परतवून परतवून घ्यायचा आहे. तर आता थोडंसं प्रमाण कमी झालं आहे वाटणाचं. मस्त असं आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. आता यात काही पावडर मसाले घालूया. तर मी इथे 1 चमचा एवढा धने घातला, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं मसाल्यामध्ये हे मिक्स झाल्यानंतर पुन्हा असं तेल सुटेपर्यंत हे पावडर मसालेसुद्धा मसाल्यात वाटणात मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. आता यात टमाट्याच्या फोडी घालूयात. तर मी इथे टमाटासुद्धा असा लांब आणि उभा पातळ चिरून घेतला आहे. थोडीशीच फोडणीत कोथिंबीर घातली. टमाटा कोथिंबीर मिक्स करायची. टमाटा थोडासा मऊ पडल्यानंतर आता यात घालूया आपण चवळी आणि चवळी मस्त अशी मिक्स करून घेऊयात.
चवळी शिजायला थोडासा वेळ लागतो, दाणे हे फार मोठे आहेत म्हणून सुरुवातीला चवळी घातली आणि आता घालूया आता वांगी बटाटे. आणि वांगे बटाटेसुद्धा मसाल्यात मस्त असे मिक्स करून घेऊया. मस्त मसाला वांगे बटाट्याला कोट होईल तोपर्यंत आपण परतवून परतवून घेऊयात. मस्त अशी चटकदार ही भाजी होते. वांगं तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही अजून एका दुसरी भाजी घालू शकता, पण हे गावरान वांगी आहेत, मस्त लागतात आणि यांचा चवही फार मस्त उतरते चवळीत. चवळी तर अगोदरच स्वाद असते, तर फार छान लागते ही मिक्स भाजी. चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. फळभाज्यांमध्ये असं मीठ घातलं की मस्त फळभाज्यांमध्ये ते मुरतं आणि म्हणजे भाज्या जास्त आणि किंवा फिकट लागत नाही, नीरस लागत नाही. तर मीठ घालून घेतलं आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता ह्या सर्व मसाला फळभाज्यांमध्ये मस्त मुरेल त्यासाठी 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर हे पहा, मस्त असं वाफेत असे 30 ते 40% एवढे वांगी बटाटे टमाटे आणि चवळी शिजली आहे आणि मस्त हा सर्व मसाला या फळभाज्यांमध्ये मुरला आहे. मिक्स करून घेतलं एकदा आणि यात घालूया आता गरम पाणी. तर यात गरम पाणीच घालायचं आहे आणि जेवढी पातळ घट्ट भाजी हवी आहे, जेवढा रस्सा भाजी हवी तेवढी वाढवून घेऊयात. आणि मस्त अशी खळखळ उकळी आल्यावर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर चांगली खळखळ उकळी आल्यानंतर गॅस असा मध्यम ते मंद आचेवर करून झाकण ठेवायचे आणि एक 7 ते 8 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. तर हे पहा, 5 ते 6 मिनटात मस्त अशी भाजी शिजली आहे. वांगं बटाटासुद्धा आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी दाटसर झाली आहे. मिक्स करून घेतली. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि वांगं बटाटा चवळी लाल टमाट्याची भाजी सर्व करूया. मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झाली आहे आणि चवळी मस्त शिजली, वांगं बटाटासुद्धा मस्त असे मऊ झाले आहेत. चवळी बटाटा लाल टमाट्याची भाजी आपली तयार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अजून यामध्ये एखाद भाजी ॲड करू शकता, जसे की फ्लावर वगैरे. तर इथे मी मस्त असं जेवणाचा ताट सर्व केला आहे. तर थाळी तयार करून घेतल्यावर तुम्ही यामध्ये अजून एखादी चटणी किंवा पापड, कांदा, लोणचं, मस्त असं पोटभर जेवण होतं. गावरान पद्धतीची ही थाळी आहे आणि चवळी बटाटा लाल टमाट्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.